एकवीस मध्ये एक ला खेड, दोन ला चिंचनेर, तीन ला होळ, चार ला जेहूर, पाच ला परिंचे, सहा ला दाहुडवाडी, सात ला पळशी आणि आठ ला भिवरी. गाड्या सुटल्या. एक बाद झाला, दुसरा सुद्धा बाद होण्याच्या मार्गावरती. गाड्यावर लक्ष द्या. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर अशी लढत चालू आहे. तिघांच्याच पड्याल दोघांच्या चालू झाली. शेवटला कोणी बाजी मारली? मूर्ती लहान असा कीर्तिमान असणारा सोन्या ड्रायव्हर बंटी. गट क्रमांक एकवीस चा निकाल, निकाल आणि निकाल. एकवीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात मधून पलीकडे जे हनुमान प्रसन्न काका केसकर पळशी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं, सोन्या ड्रायव्हर निंबूतकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. काका केसकर यांची गाडी सेमीला पात्र. घ्या.